Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
शिक्षण महर्षीच्या गावातच विद्यार्थ्यांची शैक्षणिक वाट बिकट, खराब रस्त्यांमुळे शिक्षणावर गदा. बहुजनांचे शिक्षण हे समाज परिवर्तनाचे खरे साधन असा मंत्र देणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या गावातच विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. ऐतवडे बुद्रुक येथील कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाकडे जाणारा दोन ते अडीच किलोमीटरचा मुख्य रस्ता पूर्णतः खराब झाल्याने तो अपघाताचा सापळा ठरत आहे. रस्त्यावर एक ते दोन फूट खोल खड्डे पडले असून पावसाळ्यात परिस्थिती अधिकच भीषण होते. परिणामी विद्यार्थ्यांना पाच ते सहा किलोमीटरचा फेरा मारत पायी किंवा सायकलवरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. ओढ्यावर साकव नसल्याने पावसाळ्यात अडचणी वाढतात. सुमारे वीस ते एकवीस वर्षापूर्वी बांधलेल्या या रस्त्याची अनेक वर्षे दुरुस्ती न झाल्याने त्याची दुर्व्यवस्था झाली असून याचा थेट परिणाम विद्यार्थी संख्येवर होत असल्याचे ग्रामस्थ सांगतात. रस्त्याची तातडीने दुरुस्ती व ओढ्यावर साकव पूल बांधण्याची जोरदार मागणी पालक, विद्यार्थी व शेतकरी वर्गातून होत आहे. शासन व लोकप्रतिनिधींनी त्वरित उपाययोजना कराव्यात, अन्यथा शाळेला विद्यार्थी दुरावण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
गावचा रहिवासी असून हा रस्ता ऐतवडे बुद्रुक ते कर्मवीर हायस्कूल नाईक साहेबांनी एक चाळीस फुटी रस्ता नाबार्ड याच्यातून मंजूर करून हा केलेला आहे. पण त्याची दुरवस्था अशी इतकी वाईट झालेली आहे की आज शाळेला जाणारे विद्यार्थी सगळेच बंद झालेले आहेत. कारण आम तिथं फूल एक नसल्यामुळे तिथं फुलावर पाणी येऊन इतकं मोठं पाणी येतं की डोंगरात पडलेला ठेंब हा सगळा ह्या वड्यापर्यंत येतो. त्यामुळे इतका जोरात येतो की एखाद्या वेळेला पूर्वी एकदा जीप वाहून गेली तिथनं आणि जीप वाहून जाऊन परत आता ते इतकं धोक्याचं झालेलं आहे की मी तिथलाच शेतकरी असल्यामुळं मला ती वडणी वगैरे देऊन मुलं त्या फुला ह्या वड्यावरून इकडं काढावं लागतंय, असं पाऊस येतोय. त्यामुळे ह्या वर्षी विद्यार्थीच सगळे संपूर्ण कमी झालेले आहेत, कारण शाळेला कोण जायलाच तयार नाही तिकडून. आणि पूर्वीपासनं इतक्या हालापेष्टात जाऊन मुलं शिकली, पण आता सगळी सोयी असून देखील त्या फुलाअभावी आणि रस्त्याअभावी मुलं जाईना झाल्यात. सगळी शाळेची मुलं, कर्मवीर अण्णांच्या शाळेची मुलं बंद व्हायला लागल्यात. तरी त्याची दुरुस्ता दुरुस्त करून फूल वगैरे बांधून शाळेला रो रस्ता करून द्यावा ही नम्रतेची सगळ्या गावकऱ्यांची, ग्रामस्थांची विनंती आहे.